आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. वाढवणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमराव गायकवाड यांचा वाढदिवस बहुजन विकास अभियान व A1 T हाऊसच्या वतीने साजरा करण्यात आला. भीमराव गायकवाड हे कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत. त्यांची वागणूक एका प्राध्यापकासारखी आहे, असे अभियान प्रमुख म्हणाले. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार, महिला आघाडीच्या प्रमुख ज्योती एकुरकेकर, संजय राठोड, मानसिंग पवार, अमोल सूर्यवंशी, रवी डोंगरे, लक्ष्मण आडे, राम पलंगे, विशाल पाटील, आकाश पाटील, गंगाधर शेवाळे, अंबादास पाटील, राजकुमार गाथाडे, नरसिंग गुरमे, प्रतिभाताई एकुरकेकर, अमित कांबळे व A1 T हाऊसचे मालक लाईक भाई उपस्थित होते.
थांबा थांबा, केक काप दे, केक पुरा पुरा केक काप दे, केक काप दे, केक काप दे. नाही, केक काप दे, केक काप दे, केक काप. पुन्हा हे करू. हा, तर हातात हातात राहा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you sir. हा, खाऊ घाला. अरे तिकडे बघ. अरे अरे, मध्ये येऊ नका. चाललो. हा, या इकडे या. दे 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 त्या पाठीमागे. अरे दे, अरे दे, या की मामा इकडे. अरे दे, हातात दे. सरी आहे. या सगळीकडे बोला साहेब ना.
या समोर या ना.
नाही बाई, येतो आम्ही येतो.
व्यवस्थित घ्या जरा.
आज आमच्या बहुजन विकास अभियानच्या वतीने व सर्व धर्माच्या वतीने वाढवणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय भीमराव साहेबांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करतात. भीमराव गायकवाड साहेब उदगीरमध्ये असताना देखील त्यांनी अत्यंत चांगली कामगिरी केली आणि ते वाढवण्या गेले असताना चांगली कामगिरी करतायत. आमच्या एका फोनवर त्यांनी काम करत असताना त्यांचा आपण वाढदिवस साजरा करा म्हणून आज मी सकाळपासून माझ्या चिमुकल्यासह, पत्रकारासह, आमच्या कार्यकर्त्यासह या ठिकाणी जमलो आहोत. त्यांचा सत्कार आम्ही करायचा, वाढदिवस साजरा केलाय. त्यांना उदंड आयुष्याला माझी प्रार्थना. भगवान बुद्धाच्या चरणी, अल्लाच्या चरणी, छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, लहुजी वस्ताद, अहिल्यादेवी होळकर चरणी प्रार्थना करतो, साहेबांना उदंड आयुष्य लाभो. साहेब, तुम्ही अशी गोरगरिबाची कामं करा, कारण गायकवाड साहेब एक पोलीस म्हणून वावरत नाहीत, ते एक प्राध्यापक सारखे वागतात. म्हणून गायकवाड साहेबांना उदंड आयुष्य लाभो, गोरगरिबाची काम तुम्ही अजून घडव ही प्रार्थना करतो. जय हिंद.
धन्यवाद. तुमचे सगळ्यांचे अभिनंदन.